नमस्कार मंडळी, आज आपण शेंगदाणा, खोबरं आणि तीळ याची चविष्ट अशी चटणी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण साहित्य बघूया. सुरुवातीला इथे मी एक वाटी खोबरं घेतलेले, त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे आणि पाच चमचे तीळ घेतलेले. आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे लसणाच्या दोन गड्डी घेतलेल्या आहेत, मीठ घेतले चवीनुसार आणि तिखट घेतलेले मोठे तीन चमचे. तर आता आपण सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर आता तुम्ही इथे बघू शकता साधारण तीन ते चार मिनिट झालेले आहे आणि मध्यम आचेवरती आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. छान भाजले गेलेत. आता आपण हे काढून घेऊया आणि काढल्यावर पुन्हा त्याच कढईत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ पण आपल्याला छान असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तीळ थोडेसे फुलले पाहिजेत. तर आपण इथे मध्यम आचेवरती हे तीळ भाजून घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवरती हे तीळ भाजल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तीळ पण आपले छान फुलायला लागलेले आहेत. आता या स्टेजला गॅस बंद करूया आणि पहा तीळ छान खमंग असे भाजले गेलेले आहेत. गॅस बंद केल्यानंतर पण थोडा वेळ आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे आणि तीळ मी थंड करून घेतलेले आहेत आणि आता एका मिक्सर जारमध्ये आपल्याला सुरुवातीला खोबरं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत आणि आता भाजून घेतलेले तीळ पण घालून घेऊया. तीळ घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला लसूण घालायचे आहेत. तर इथे मी दोन गड्डी लसूण थोडेफार सोलून घेतले, जास्त सोलायचे नाहीत, थोडेसे आपल्याला त्याचे साल हवे आहेत. त्यानंतर इथे मी साधारण तीन मोठे चमचे लाल तिखट घातलेले आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर आता हे मिक्सरमधून फिरून घेऊया आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त चविष्ट अशी आपली खोबरं, शेंगदाणा, तीळ चटणी तयार आहे. मस्त लसूण घातले त्यामुळे चटणीचा मस्त घमघमाट सुटलेला आहे. आता ही चटणी मी बाउलमध्ये काढून घेते आणि बघा बघताच तोंडाला पाणी सुटले. ही चटणी तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा चपाती, भाकरी, कुठल्याही भाकरीसोबत ही चटणी तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जिभेची चव वाढवायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही स्वयंपाकामध्ये ही चटणी करू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.